गुरुविना कळे ना अनुभव, गुरुविना कळे ना अनुभव. आणि दास गणपती म्हणे आमचा गुरु आणि मग जन्माला आल्यानंतर बाबा बालपण जातं खेळण्यामध्ये, तरुणपण जातं तारुण्यामध्ये, आणि ज्या वेळेस आपलं वय होतं त्यामुळे हातामध्ये काठी येते, दगदग हलती, त्या टायमाला त्या पांडुरंग परमात्म्याची आठवण होती. तो काय बाजारचा भाजीपाला नाही. म्हणून मानव तू गर्व अभिमान करू नको. काळ केव्हा येईल केव्हा घेऊन जाईल याचा भरोसा नाही. म्हणून आलेला प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, त्या हरीच्या नामचिंतनामध्ये आपलं जीवन घालवा. म्हणून एका कवीनं एक गीत असं रचून ठेवलेलं आहे, ऐका. दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही. दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही फिरून. दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही फिरून. दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही फिरून. म्हणून मानवा जन्माला आल्यानंतर गर्व अभिमान करू नको, याचा त्याचा बांध करू नको, सर्वांशी प्रेमानं वाग. ही वेळ परत येणार नाही. म्हणून आमच्या आत्मज्ञानी गणपती बाबांनी एका कवितेमध्ये काय सांगितलं, अशा वेळेला साधन करा, अशी वेळ येणार फिरून. मग ते नेमकी वेळ कुठली? आमचे माझे भाऊ त्यांच्या बारेमध्ये नक्की सांगणार आहेत. म्हणून सांगून गेले ज्ञानोबा तुका, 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 सांगून गेले ज्ञानोबा तुका. घडी घडी आयुष्य काढले सरून, घडी घडी आयुष्य काढले सरून, मानव जन्म येणार नाही फिरून. रावण मेला, गर्वापायी रावण मेला, गर्वापायी रावण मेला. सज्जन हो, जरीही आपल्याकडे धनदौलत संपदा भरपूर आली तर गर्व अभिमान करू नका. तो ईश्वरी करतो असं आहे, राजाचाही रंक बनवतो, रंकाचाही राजा करतो. आपण त्या झाडाचं पान सुद्धा त्याच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही. मी जरी या ठिकाणी उभा आहे ना, तर मी उभा नाही, त्यांनी मला उभं केलेलं आहे. असा तो ईश्वरी पांडुरंग परमात्मा आहे. मग रामकृष्ण आणि हरी, रामाचं मंदिर आहे, कृष्णाचं मंदिर आहे, मग हरीचं मंदिर नेमकं कुठं आहे? तर सज्जन हो, हरीचं जर मंदिर पाहायचं ठरलं तर ते फक्त तुमच्या माझ्यामध्ये आहे. ते पाहण्याची पात्रता आपली पाहिजे. देव दगडात नाही, माणसात आहे. म्हणून तुकाराम महाराजांनी काय सांगितलं, जे काय रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. रंजल्या गांजल्यांची सेवा करा, आंधळ्या पांगळ्यांची सेवा करा. ज्या ठिकाणी नामसप्ताह चालू आहे त्या त्या ठिकाणी दान करा. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान असं सांगितलेलं आहे. म्हणून मानवा तू सरळ दिशेने चाल, सरळ मार्गाने चाल. म्हणून कवी करते पुढे काय सांगतात ऐका. रावणाने केला गर्व पायीन रावण मेला, रावणाने केला गर्वापायी रावण मेला. सोन्याची लंका टाकली बघा जाळून, सोन्याची लंका टाकली बघा जाळून. आणि मग जर आपल्याला एवढ्या व्यापातून जर सुटका जर करायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला सद्गुरूलाच शरण जावं लागतंय. म्हणून जन्माला आला ह्याला आणि पाणी वाहतो आता मेला असं काही करू नका. थोडं का होईना आपण आपल्या जीवनाचं सार्थक केलं पाहिजे. आपल्या बँकेमध्ये जेवढं बॅलन्स आहे तो एका झटकीमध्ये संपून जाईल, पण नामस्मरणाचा असा मोठा बॅलन्स आहे, तुम्ही केले तरी तो माणसांना उपयोगी येईल. एवढी मोठी ताकद त्या नामस्मरणामध्ये आहे. मग आपल्या घरामध्ये एक जरी व्यक्ती देवाचं नामस्मरण जर करत असेल तर त्याचा फायदा बाकीच्या घरातील सदस्यांना होतो. म्हणून कवी करते तिसऱ्या चरणात काय सांगतात ऐका.
यावं करून, मानव जन्म येणार नाही फिरून. दोन दिवसाची जवानी जाईल करून, दोन दिवसाची जवानी जाईल करून, दोन दिवसाची जवानी जाईल करून, मानव जन्म येणार नाही फिरून. दोन दिवसाची जवानी जाईल करून, मानव जन्म येणार नाही फिरून. हॅलो.